गुजरातच्या अहमदाबाद विमानतळावरून आज बारा जूनला दुपारी एक वाजून एकतीस मिनिटांनी एअर इंडियाचं हे विमान मेघानी नगर रहिवासी परिसरात येताच कोसळलं आणि क्षणातच त्याचा स्फोट झाला. या विमानात दहा क्रू मेंबर्स आणि दोनशे बेचाळीस प्रवासी प्रवास करत होते. या विमानात एकशे एकोणसत्तर भारतीय, त्रेपन्न ब्रिटिश, सात पोर्तुगीज नागरिक होते, तर एक कॅनेडियन नागरिकही प्रवास करत होता. विशेष म्हणजे एअर इंडियाचं हे विमान एका इमारतीवर कोसळलं असून ती इमारत रुग्णालयाची असल्याची माहिती समोर आली. मिळालेल्या माहितीनुसार विमान ज्या रुग्णालयावर कोसळलं त्या रुग्णालयातील पंधरा डॉक्टर जखमी झाले असून काही रुग्णांना देखील गंभीर दुखापत झाल्याची माहिती मिळते. पाहुयात सविस्तर घटना. नमस्कार, मी प्रियंका आणि तुम्ही पाहताय Pune prime news. A I एकशे एकाहत्तर हे एअर इंडियाचं विमान आहे. हे बोईंग सातशे सत्याऐंशी आठ ड्रीमलाइनर विमान असून अहमदाबादवरून लंडनला जात होतं, परंतु टेक ऑफ दरम्यान ते कोसळलं. आतापर्यंत मिळालेल्या माहितीनुसार विमानात दोनशे बेचाळीस प्रवासी होते. अपघातानंतर आकाशात धुराचे मोठे ढग दिसत होते. मीडिया रिपोर्टनुसार अहमदाबाद विमानतळावरून उड्डाण करताच विमानाचा अपघात झाला. अग्निशमक दलाच्या पथकं घटनास्थळी दाखल झाली असून त्यांनी मदत आणि बचाव कार्य सुरू केलं आहे. बोईंग सातशे सत्याऐंशी आठ ड्रीमलाइनर जेट हे एक व्यावसायिक विमान आहे. हे विमान यापूर्वीही वादात सापडलं आहे. त्याच्या उत्पन्न प्रक्रियेवर आणि गुणवत्ता नियंत्रणांवर प्रश्न उपस्थित केले आहेत. चला याबद्दल जाणून घेऊया. क्रॅश झालेलं विमान वादात का सापडलं आहे ते जाणून घेऊया. सातशे सत्याऐंशी ड्रीमलाइनरच्या उत्पन्नात बोईंगला अनेक समस्यांचा सामना करावा लागला. त्यातील एक प्रमुख समस्या म्हणजे पुरवठा आणि साखळी आणि उत्पन्न प्रक्रियेतील विलंब. दोन म्हणजे बोईंग विमानाच्या या मॉडेलच्या भागांमध्ये गुणवत्ता नियंत्रणाचा अभाव आढळून आला, ज्यामुळे सुरक्षेचा प्रश्न निर्माण झाला. तीन म्हणजे सुरक्षेच्या मुद्द्यांमुळे बोईंगला नियामक एजन्सींकडून चौकशीचा सामना करावा लागला, ज्यांनी विमानाच्या सुरक्षेवर आणि गुणवत्तेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं. चार म्हणजे या वादांमुळे बोईंगचे आर्थिक नुकसान झालं आणि कंपनीच्या प्रतिष्ठेवरही परिणाम झाला. सुरक्षेशी संबंधित त्रुटींमुळे बोईंगला चौकशीला सामोरे जावं लागलंय. बोईंग सातशे सत्याऐंशी आठ ड्रीमलाइनर जेटच्या वादातून विमान वाहतूक उद्योगात गुणवत्ता नियंत्रण आणि उत्पादन प्रक्रियेचे महत्त्व अधोरेखित झाले. बोईंगचे या समस्या सोडवण्यासाठी पावले उचलली, परंतु वादामुळे कंपनीची प्रतिष्ठा आणि आर्थिक नुकसान झाले. सरदार वल्लभभाई पटेल आंतरराष्ट्रीय विमानतळाजवळ हा अपघात झाला, ज्यामुळे परिसरात प्रचंड धुराचे लोट आणि ज्वाला दिसत होत्या. अपघाताचा बळी ठरलेले एअर इंडियाचं ड्रीमलाइनर विमान अहमदाबादवरून लंडनला जात होतं.
उड्डाणादरम्यान ते विमानतळाच्या भिंतीवर आदळलं आणि आग लागली. विमानात एकूण दोनशे बेचाळीस प्रवासी होते. प्रत्यक्षदर्शनींनी सांगितलं की विमानतळ परिसरातून लोकांना रुग्णालयात नेलं जात असल्याचं दिसून आलं. मोठ्या संख्येने रुग्णवाहिका घटनास्थळी आहेत. पोलिसांनी परिसरातील वाहतूक वळवली आहे. या संपूर्ण घटनेमुळे सर्वत्र हळहळ व्यक्त केली जाते.